नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये मी कैरी कशी वापरायची आहे, कशा प्रकारे धुवून घ्यायची आहे आणि कशी कापायची आहे हे दाखवलेलं आहे. आता यामध्ये मसाला कोणत्या प्रकारे वापरायचा आहे आणि किती वापरायचा आहे ते प्रमाण मी सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. लोणचे बनवण्यासाठी इथे लोणच्यासाठी अर्धा लिटर मी तेल हे एकदम कडकडीत असं तापून घेतलेलं आहे. एखादी लवंग यामध्ये टाकून घ्यायची आहे. पटकन वरती आली की समजायचं खूप कडकडीत तेल झालेलं आहे आणि इथे हा गॅस बंद करायचा आहे. आता सुरुवातीला काय करायचं आहे, ही जी मोहरीची डाळ आहे ही 200 ग्रॅम मी इथे घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि हिला फक्त गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे तिच्यात जो ओलसरपणा जो असतो तो निघून जाण्यासाठी फक्त हलकी गरम करून घ्यायची आहे. म्हणजे हाताला असा थोडासा चटका बसला पाहिजे तेवढीच ती गरम करून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही. आता काढून घ्यायची आहे. त्यानंतर मीठ पण हे गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर खडा हिंग इथे घेतलेला आहे, मी अंदाजेच घेतला आहे. आता हा बारीक कुटून घ्यायचा आहे. इथे खडा हिंग आता कुटून बारीक केलेला आहे, हे पाहू शकता. इथे निदान 2 चमचे तरी हा हिंग झालेला आहे तयार. त्यानंतर 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे आणि 2 चमचे मेथ्या घेतलेल्या आहेत. इथे हलकंसं थोडंसं गरम करून घेतलेलं आहे मी आणि 5 ते 7 या लवंगा घेतलेल्या आहेत, त्या पण त्यासोबतच भाजलेल्या आहे. आणि ह्या पण खलबत्त्यात कुटून घ्यायच्या आहे, खूप बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. हे पण आता कुटून झालेलं आहे, थोडंसं जाडसरच असं करून घ्यायचं आहे. हळद घेतलेली आहे इथे 5 चमचे मी. लाल तिखट इथे बॅडगीचं पण तुम्ही वापरू शकता. आता हे जास्त तिखट आहे म्हणून मी 3 चमचे टाकलेलं आहे. त्यानंतर इथे केपरचं एक पॅकेट मी इथे वापरणार आहे, 100 ग्रॅमचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 3 किलो लोणच्यासाठी एवढा सगळा हा मसाला मी तयार केलेला आहे.
याला मोहरी 200 ग्रॅम टाकलेली आहे आणि मीठ हे 150 ग्रॅम घातलेलं आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही याला आवडीनुसार घालू शकता. आणि रेडीमेड जे पॅकेट आहे केपरचं ते फक्त एकच घालायचं आहे. भरपूर असा हा लोणच्याचा मसाला तयार होतो. इथे या अशा सुकवून घ्यायच्या आहे घरामध्येच. 3 ते 4 तास हे सुकून झालेलं आहे. आता हे जे एकत्र केलेला मसाला होता तो आता यामध्ये घालायचा आहे आणि पातेलं हे हलवायचं आहे. म्हणजे मसाला सगळ्या फोडींना लागला जातो व्यवस्थित. हे पहा, तेल न टाकताच एवढा छान कलर त्याला आलेला आहे. काय होतं, रेडीमेड जो मसाला असतो त्यामध्ये खूप थोडासा मसाला असतो. या प्रकारे काही रेडीमेड मसाला वापरून आणि काही घरचा तयार करून खूप सारा असा मसाला तयार होतो. त्यापासून हे लोणचं बनवायचं आहे. हे तापवलेलं जे तेल आहे ते एकदम थंड झालेलं आहे. आता 3 किलोसाठी मी इथे फक्त अर्धा लिटर हे तेल घेतलेलं आहे. हे सनफ्लावर तेल आहे. तर आता यामध्ये हे वरून घालायचं आहे. तेल घालून झालेलं आहे. तेल घातल्यानंतर परत पातेलं असं हलवायचं आहे. हे हलवून झाल्यानंतर यावर रात्रभर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि सकाळी तुम्ही पाहताल तर एकदम छान असं याला पाणी सुटलेलं असतं. हे पहा, सगळ्या फोडींना तेल मसाला व्यवस्थित लागलेला आहे. आता यावर रात्रभर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता लोणचे भरण्यासाठी इथे चिनी मातीची मी बरणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर काचेची असेल तर ती स्वच्छ धुवून घासून पुसून घ्यायची आहे. एकदम कोरडी अशी करायची आहे. आता ही जी बरणी आहे ती मी रात्रीच घासून ठेवलेली होती. आता ही व्यवस्थित अशी मी कोरडी करून घेणार आहे. सुकलेली आहे पण एका नॅपकिनने पुसून घ्यायची आहे.
आता फोडणीच्या पॅनमध्ये ते पॅन मी गरम करून घेतलेलं आहे. एकदम कडक करायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा हिंग घालायचा आहे. हिंगाचा धूर बरणीमध्ये गेला पाहिजे म्हणून बरणी त्यावर पालथी घालायची आहे आणि झाकणही पालथं घालायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, एकदम छान असं तेल आणि पाणी या लोणच्याला सुटलेलं आहे, मिठाचं पाणी झालेलं आहे. आता ज्या चमच्याने तुम्हाला हे लोणचं भरायचं आहे तो चमचा एकदम स्वच्छ असा कोरडा आणि पुसून घ्यायचा आहे. आता हे जे लोणचं आहे ते सुरुवातीला या चमच्याने हलवून घ्यायचं आहे, कारण खाली हा मसाला बसलेला आहे, त्याच्यामुळे हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. याचा वास पण खूप छान सुटलेला आहे, तोंडालाच पाणी सुटलंय खरं तर. दिसायलाही किती छान असं दिसतंय हे पाहू शकता तुम्ही. कधी पण लोणचं बनवताना गावरान कैरीचा आणि आंबट कैरी असलेला वापर करा, म्हणजे लोणचं हे टिकतं वर्षभर. हे पहा, एकदम छान असं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता हे हलवून झाल्यानंतर बरणीमध्ये भरून द्यायचं आहे. आता एवढ्या लोणच्याला हे ते 3 किलो हे लोणचं आहे, तर त्यासाठी मी अर्धा किलो तेल वापरलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे 1 किलो तेलाचाही वापर करू शकता, पण अर्धा किलो तेलामध्येही लोणचं टिकतं आणि छान राहतं. तुम्हाला मी गेल्या वर्षीचं लोणचं माझं दाखवते. हे पहा, हे गेल्या वर्षीचं लोणचं आहे, काहीच त्याला झालेलं नाही. त्या बरणीमध्ये होतं, बरणीतलं लोणचं यामध्ये काढून घेतलेलं आहे मी. एकदम छान असं हे टिकतं आणि त्याची जी फोड आहे लोणचंही एकदम छान असं मस्त झालेलं होतं. आता हे लोणचं हळूहळू बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे.
ही बरणी खूप फूल किंवा खूप दाबून हे लोणचं भरायचं नाही, कारण नंतर आपल्याला हलवता आलं पाहिजे असं मोकळं मोकळं, म्हणून खूप खूप फूल भरायची नाही आहे. आता या बरणीला झाकण लावून घ्यायचं आहे. अगदी सैलच ठेवायचं आहे, जास्त पॅक करायचं नाही आहे. आणि त्यानंतर एक नॅपकिन किंवा एक उपरणं काहीतरी छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि त्या बरणीवर झाकणावर ठेवून द्यायचं आहे. आणि एका दोरीने ही बरणी पॅक अशी बांधून घ्यायची आहे. बरणीचं झाकण हे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस हे लोणचं हलवायचं आहे त्यावेळेस हे कापड काढायचं आहे आणि बरणी ही हलवून घ्यायची आहे. आणि लोणचं हे दिवसातून 15 दिवस दोनदा सकाळी आणि संध्याकाळी हलवायचं आहे, म्हणजे लोणच्याला लवकर बुरशी लागत नाही. आणि 15 दिवसानंतर काही हलवायची गरज नाही, कारण लोणचं हे व्यवस्थित असं मुरलं जातं त्यामुळे. पण लोणचं हे अवश्य 2 वेळेस हलवूनच घ्यायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.